शिवसेनेच्या उमाटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे आणि कुणाल कामरा यांच्या विरुद्ध हक्कभंग आज विधिमंडळाच्या सभागृहामध्ये या ठिकाणी मी मांडला आणि खरं म्हणजे कामरांनी जे काही कृत्य केलं त्याचं समर्थन सुषमा अंधारेने केलं आणि या दोघांनी त्या ठिकाणी राज्याच नेतृत्व करत असणारे उपमुख्यमंत्री त्यांचा त्या ठिकाणी अवमान केलाय पर्यायानं विधिमंडळाच्या सभागृहाचा अवमान केलेला आहे आणि त्याच्यामुळे या संदर्भामध्ये हक्कभंग दाखल करून घ्यावा अशा प्रकारची सूचना मी या ठिकाणी मांडली कारण कामरा यांच व्यक्तिगत हिनवणार त्या ठिकाणी गीत होत आणि या कलाकाराने जाणून बुजन हेतू पुरस्पर मुख्यमंत्र्यांची अवहेलना अवमान केलाय सकृतदर्शनही स्पष्ट होत आणि खरं म्हणजे सुषमा अंधार यांचं त्याच पुनरुच्चार करणं म्हणजे विधीमंडळ आम्ही जुमानत नाही सरकारला आम्ही अशा प्रकारचं कृत्य या ठिकाणी होत आणि विरोधी बोलत असताना किंवा मुख्यमंत्र्यांविषयी कुठल्याही प्रकारचं भान या ठिकाणी ठेवलेलं नाहीये विधीमंडळाच्या वरिष्ठ सभागृहामध्ये आमदार प्रवीण दरेकरजी यांनी माझ्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव आणल्याची माहिती मला आता प्राप्त होती माझ्यावर हक्कभंग प्रस्ताव आणण्यासारखं मी असं कोणतं विभत्स कृत्य केलेलं आहे मी सभागृहात कुणाला जण पायाला बांधून फिरतेची भाषा केलेली आहे का सभागृहातल्या कुठल्याही सदस्याला मी एकेरी उल्लेख केलेले आहेत का सभागृहातल्या कुठल्याही सदस्याचा अवमान होईल अशा भाषेत त्यांना अर्वाच्य शिबिगाळ केलेली आहे का किंवा सभागृहाबद्दल काही खोटी माहिती मी पुरवलेली आहे का आ, हे मला एकदा कळायला हवे आणि जर माझ्यावर हक्कभंग येणार असेल तर मग सभागृहात बिवत्स हातवारे करणाऱ्या लोकांवर तुम्ही हक्कभंग कधी आणणार आहात किंवा सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणातला मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीने झाला हे स्पष्ट असतानासुद्धा सभागृहाला खोटी माहिती देणारे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय दे, देवेंद्र फडणवीसची मराठा आरक्षण काळा आंदोलनामध्ये अंतर्वली सराटीत जो काही लाठी हल्ला झाला त्याबद्दल खोटी माहिती देणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसची किंवा कोकणातल्या रिफायनरी प्रकल्पामध्ये तिथल्या नागरिकांवर पोलिसांकडून झालेल्या अत्याचाराबद्दलही खोटी माहिती देणारे देवेंद्र फडणवीस यांच्यावर हक्कभंग आणणे शक्य आहे का कृपया याची सुद्धा माहिती मला सभागृहाने द्यावी बाकी माझ्यावर जे काही आपण आरोप कराल त्या आरोपांचं उत्तर मी यथावकाश देईन मात्र माझ्यावर जर ईडी लावता येत नाही सी बी आय लावता येत नाही माझं क्रिमिनल रेकॉर्ड सापडत नाही चार चारित्र्यावर हल्ले करण्याचे आपले सगळे प्रयत्न निष्फळ ठरतात तेव्हा जर एका सामान्य नागरिकाला आपण अशा पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न करणार असाल तर हरकत नाही ही, ही संसदीय लोकशाही चिरंतन राहण्यासाठी आम्ही हाही त्रास सम महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा